मित्रांनो, ashwagandha ही भारतात उगवणारी एक अतिशय महत्त्वाची आयुर्वेदिक वनस्पती आहे. हिला अनेक नावानं ओळखलं जातं, जसं की आस्कंद, ashwagandha, ढोर कामुनी, कामरूपिणी इत्यादी. मित्रांनो, ही वनस्पती आयुर्वेद उपचारामध्ये अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे. हिला इंडियन जिन्सेंग या नावानं ओळखले जातं. वृद्धापकाळात ashwagandha तर खूपच उपयोगी असते. अश्वगंधाचे अनेक फायदे आहेत. यामध्ये चिंता किंवा ताणतणाव कमी करणे, तसेच शरीरातील कमजोरी किंवा अशक्तपणा कमी करून नवचैतन्य निर्माण करणं हे या ashwagandha वनस्पतीचं खूप महत्त्वाचा फायदा आहे. मित्रांनो, एक प्रकारे पूर्वपार चालत आलेलं एक अतिशय प्रसिद्ध असं टॉनिक म्हणून अश्वगंधांचा वापर केला जातो. नमस्कार मित्रांनो, मी dr ganesh waghmare, Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसंच या व्हिडिओला लाईक पण करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या वनस्पतीला घोड्यासारखा वास असतो, म्हणून या वनस्पतीला ashwagandha असं नाव पडलं. अश्वगंधाचं जे मूळ असतं ते या औषधी स्वरूपात वापरलं जातं. बऱ्याच वेळेला अनेक जणांना विविध आजारांमुळं किंवा मानसिक चिंता असते किंवा ताणतणाव असतो, यामुळं बऱ्याच वेळेला शरीरामध्ये अशक्तपणा निर्माण होतो. अशा वेळी ashwagandha खूपच उपयुक्त आहे. अश्वगंधाच्या मुळाचं पावडर असतं किंवा चूर्ण स्वरूपात बाजारामध्ये उपलब्ध असतं. हे चूर्ण काही दिवस घेतल्यानं आलेला तुमचा जो थकवा असतो किंवा कमजोरी असते ते कमी होऊन शरीरामध्ये एक असं विशिष्ट चैतन्य निर्माण होतं. ashwagandha चिंता, ताणतणाव तसंच डिप्रेशन किंवा सेक्स विषयक ज्या काही समस्या असतात यावरती अतिशय रामबाण म्हणून काम करतं. ashwagandha शरीरातील इन्सुलिनच्या सिक्रेशनचं जे मेंटेन ठेवण्याचं काम असतं ते करतं, म्हणून तुमची शुगर लेवल मर्यादित राहते. तसंच डायबिटीस पेशंटसाठी ashwagandha खूपच महत्त्वाचा आहे. ashwagandha churna हे विविध प्रकारचे ट्यूमर्स असतात, त्या ट्यूमर्सला कमी करण्याचं किंवा कॅन्सरस कंडिशनमध्ये सुद्धा कॅन्सरवरती मात करण्याचं काम हे ashwagandha करतो. काही विशिष्ट प्रकारच्या पोटांच्या आजारामध्ये किंवा महिलांच्या ब्रेस्ट संबंधी जे काही समस्या असतात किंवा ओव्हरी संबंधी काही समस्या असतात, अशांमध्ये सुद्धा अश्वगंधाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. ashwagandha स्ट्रेस, एन्झायटी तसंच डिप्रेशन कमी करण्याला खूपच सक्षम आहे. अश्वगंधाच्या वापरानं टेस्टोस्टेरॉन लेव्हल जी पुरुषांमध्ये असते ती वाढवून पुरुषांमध्ये फर्टिलिटीची जी काही समस्या असते तर ती कमी करते. याशिवाय लैंगिक दुर्बलता असेल तर ती देखील कमी करून शरीरामध्ये नवचैतन्य निर्माण करते. ashwagandha हृदयाच्या विविध आजारामध्ये असणाऱ्या रिस्क फॅक्टरला कमी करतो. ashwagandha शरीरातील विविध मसल्सवर सुद्धा काम करतं. या सर्व मसल्सला ताकद देण्याचं काम अश्वगंधाच्या वापरानं होतं.
मित्रांनो, ज्या लोकांचं वजन खूप वाढलेलं आहे अशांसाठी ashwagandha churna खूपच उपयुक्त आहे, कारण अश्वगंधाच्या वापरानं शरीरातील जे काही वाढलेलं वजन असतं किंवा वाढलेलं फॅट असतं ते कमी करण्याचं काम हे ashwagandha करतं, म्हणून तुमचं वजन मर्यादित राहतं. ashwagandha हे एक अतिशय उपयुक्त असं रसायन आहे आणि हे वाजीकरणामध्ये खूपच उपयुक्त असं आहे. यामुळं पुरुष आणि महिला या दोघांनाही ashwagandha चूर्णाचा खूप असा फायदा दिसून येतो. ashwagandha हे तुमच्या शरीरातील इंटरनल हेल्थ तसेच तुमची सेक्शुअल हेल्थ सुधारवण्याचं काम करतं. याशिवाय ashwagandha विविध आजारांमध्ये सुद्धा वापरलं जातं, जसं की मळमळ असेल, उलटी असेल, तसेच विविध प्रकारचे कफ असतील, सर्दी असेल, खोकला असेल, तसंच तापेमध्ये सुद्धा अश्वगंधाचा वापर केला जातो. ज्या लोकांना खूप विसरभोळेपणा असतो, म्हणजे सहज विसर काहीच लक्षात राहत नाही, आठवणीत राहत नाही, अशांसाठी मेमरी बूस्टर म्हणून अश्वगंधाचा वापर केला जातो. काही लोकांना रात्रभर झोप येत नाही, विविध विचार मनामध्ये येतात, ताणतणाव असतो, अशा वेळी झोप आणण्याचं काम तसंच त्यांची स्ट्रेस लेवल कमी करण्याचं काम ashwagandha करतं, त्यांचं माइंड रिलॅक्स करतं. मित्रांनो, उतार वयामध्ये बऱ्याच वेळेला स्नायूसंबंधी समस्या असतात किंवा बऱ्याच लोकांना मस्क्युलर पेन होतात, हाडासंबंधी समस्या असतात किंवा त्यांच्या हाडांवरती पेन असतात, त्यांच्या अंगावरती सूज येते. अशा वेळेला अश्वगंधाच्या वापरानं ही सूज कमी होते, तसंच पेन देखील कमी होतात. मित्रांनो, ashwagandha हे मार्केटमध्ये विविध स्वरूपात उपलब्ध असतं, जसं की टॅबलेट असतील, कॅप्सूल असतील किंवा पावडर किंवा चूर्णाच्या फॉर्ममध्ये सुद्धा हे ashwagandha उपलब्ध असतं. ashwagandha churna किंवा ashwagandha powder हे तुम्ही गरम दुधामध्ये तसेच गरम पाण्यामध्ये देखील घेऊ शकता. ashwagandha हे अतिशय उपयुक्त असं टॉनिक जरी असलं तरी देखील प्रेग्नंट महिला आणि लॅक्टेटिंग महिला, म्हणजे ज्या महिला आपल्या बाळाला दूध पाजतात अशा महिलांनी घ्यायचं नसतं, कारण ashwagandha हे गर्भपात देखील करू शकतं, म्हणून गर्भवती महिलांनी हे कधीही घेऊ नये. मित्रांनो, ashwagandha churna हे जर जास्त प्रमाणात घेण्यात आलं तर कधी कधी तुम्हाला संडास किंवा उलटी यासारखी समस्या निर्माण होऊ शकते, म्हणून तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानंच ह्याचा उपयोग करायला पाहिजे. मित्रांनो, ashwagandha churna हे बीपी आणि शुगर दोनही कमी करण्याचं काम करतं. यामुळं ज्या लोकांना लो बीपी आहे किंवा लो शुगर आहे अशा लोकांनी ashwagandha चूर्णाचा वापर शक्यतो टाळला पाहिजे किंवा तज्ज्ञांच्या साहाय्याने घ्यायला पाहिजे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय इन्फॉर्मेटिव्ह असा वाटला असेल, म्हणून या व्हिडिओला लाईक करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.